आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. काळानुरुप होणारे बदल आत्मसात करून प्रगतीचा आलेख उंचावत ठेवा आमदार आशुतोष काळे. गौतम सहकारी बँकेत मोबाईल बँक सुविधा सुरू. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर आधारित बँकिंग सेवा सर्वसामान्य माणसांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनल्या आहेत. भारतासारख्या प्रगत देशात, जिथे एक मोठा लोकसंख्या वर्ग ग्रामीण आणि दुर्गम भागांमध्ये वावरतो, तिथे मोबाईल बँकची सेवा एक महत्त्वपूर्ण युगांतरित सुधारणा ठरली आहे. त्यामुळे बदलत्या काळानुरुप होणारे बदल आत्मसात करून प्रगतीचा आलेख उंचावत ठेवा असे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. सहकारी बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या गौतम सहकारी बँकेने ग्राहकांच्या सोयीनुसार शनिवार दिनांक अकरा जानेवारी रोजी पासून debit card, U P I, Q R व मोबाईल बँकिंग सेवा सुरू केली असून या सेवेचा शुभारंभ बँकेचे मार्गदर्शक आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कोपरगाव येथील शाखेत करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी अध्यक्ष सतीश कृष्णानी होते. याप्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण, गौतम सहकारी बँकेचे चेअरमन संजय आगवन, माजी चेअरमन बाबासाहेब कोते, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक ज्ञानदेव मांजरे, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमचंद बागरेचा, सतीश शेठ कृष्णानी, दत्तोबा गवारे, डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड, ॲडव्होकेट शंतनू धोरडे, डॉक्टर शेखर फडगे, गौतम बँकेचे प्रशासकीय अधिकारी बापूसाहेब घेमुड, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण पावडे, सर्व संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नानासाहेब बनसोडे यांनी केले तर आभार श्रीकांत तिरसे यांनी मानले.
आहे. बँकेला सी आर ए आर जो असतो, सी आर ए आर आता तुमच्यापैकी जे निष्णात लोक असतील त्यांनाच माहीत असतो, तो दहा टक्के असायला पाहिजे असतो, पण तो आमच्या बँकेचा साडेसतरा टक्के आहे आणि फायनान्शियली साऊंड आणि वेल मॅनेज बँक झालेली आहे, त्याच्यात रूपांतर झालेलं आहे की आर्थिकदृष्ट्या सबळ बँक झालेली आहे. कर्ज वितरण करताना नुसतं कर्ज वितरण करणं हाच उद्देश नाही आमचा, की या भागातल्या दुर्बल घटकाची सेवा करणं. आता आमची जवळजवळ कोपरगाव तालुक्यातल्या प्रत्येक खेडेगावामध्ये आमची बँक पोहोचलेली आहे. शहरामध्ये बऱ्याचशा लोकांना माहीत नसावं, पण खेडेगावामध्ये तर आम्ही बऱ्याचपैकी पोहोचलोय. आणि आता यावर्षी दोन नवीन ब्रांचेस ओपन केल्या, खेडले झुंगी आणि येवला. या भागामध्ये सुद्धा येवल्याचा निम्मा भाग आत्ताच आम्ही पादाक्रांत केलेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आमच्या तीन बँका झाल्यात, सिन्नर तालुक्यात एक आहे, सिन्नर तालुक्यात वावीला झाली, निफाड तालुक्यात खेडले जुन्याला झाली आणि येवल्याला मध्ये प्रॉपर येवल्याला झालेली आहे. तर त्या भागामध्ये नगर आणि नाशिक जिल्ह्याच्या बॉर्डरवर आम्ही काम करीत असताना तिकडच्या लोकांची डिमांड होती, म्हणून आम्ही त्या भागातही पोहोचलेलो, बऱ्यापैकी आतमध्ये शिरलेलो आहोत. आपल्याला माहीतच असेल की जिल्हा बँक काही कारणास्तव थोडीशी दुबळी झालेली आहे येवला तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये. तर त्या भागात सुद्धा आम्ही आम्ही पादाक्रांत तो भाग बराचसा भाग केलेला आहे आणि त्या भागातही आमचं बरंचसं आतमध्ये प्रस्थान झालेलं आहे. आणि दोन नवीन आम्ही शाखा कदाचित या पुढच्या एक वर्षाच्या भविष्यकाळात उघडण्याची शक्यता आहे की मुखेड आणि पाटोदा या दोन नवीन शाखा असतील, त्याच्या येवल्याच्या अंतर्गत असतील. आम्ही आपल्या नगर जिल्ह्यामध्ये या बँकांचं खूप मोठं जो खूप मोठं पीक आलेलं आहे आपल्या कोऑपरेटिव्ह बँकांचं आणि इतरही फायनान्शियल संस्था खूप आहेत. त्यामुळं हा जो भाग दुर्लक्षित जो भाग आहे आम्ही त्या भागात सुद्धा बऱ्यापैकी आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करीत आहोत. अजूनही आपल्याला कुठल्या बाबतीमध्ये काही शंका असतील, काही अडीअडचणी असतील तर आम्ही सेवेला कधीही तत्पर असतो. माझा
आणि सर्व बँकेचे कर्मचारी, कर्जदार, सर्व हितचिंतक आजच्या या डिजिटल सुविधांच्या शुभारंभ प्रसंगी मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आपल्या बँकेची स्थापना होऊन जवळजवळ पन्नास वर्ष आता होत आलेली आणि या पन्नास वर्षामधला प्रवास आपण जर पाहिला तर अनेक चढउतार आपल्याला बघायला मिळाले. परंतु जर सर्वात अडचणीचा काळ जर बघितला असेल तर तो दोन हजार नऊ पासून तर आता दोन हजार चोवीस पर्यंत, बरोबर बावीस पर्यंत, सुपरवायझरी ॲक्शन बावीसला उठली. तेव्हा या अडचणीच्या काळामधून बँक निघेल का नाही अशी सर्वांना शंका होती. परंतु आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत बँक आपली वाचली पाहिजे, कारण की ही बँक आपल्या शेतकऱ्यांच्या, ग्रामीण भागाच्या लोकांसाठी त्या ठिकाणी उभारली गेली. या माध्यमातून जिल्हा बँक जरी असली परंतु या माध्यमातून शेतीला किंवा व्यापाऱ्यांना आपण छोटं सहाय्य त्या ठिकाणी करत असतो. सभासदांचे, ठेवीदारांचे पैसे त्या ठिकाणी आहे.
आणि हे सर्व गोष्टी वाचल्या पाहिजे. आपल्याला माहिती आहे की बँकेचं लायसन आता मिळत नाही. जेवढे काही लायसन झालेले आहे ते तेवढेच आहे. त्याच्यामध्ये बंद पडून बँका लायसन रद्द होत आहे, परंतु नवीन लायसन त्या ठिकाणी मिळत नाही. एवढी मोठी परंपरा आपली बँकेची असल्यामुळं कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी ती बँक बाहेर काढण्यासाठी, अडचणीतून बाहेर काढण्यासाठी भरपूर परिश्रम घेतले. आपले सर्व जे माजी चेअरमन आहे सतीश शेटजी असतील, बाबासाहेबजी कोते असतील, चेअरमन म्हणून ज्यांनी काम केलं आणि बँक बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याच्यामध्ये आपल्याला घेमुड साहेबांसारखे एक रिटायर्ड एस बी आयमधले अधिकारी मिळाले. त्यांनी देखील भरपूर परिश्रम घेतले. कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनीच परिश्रम घेतले, पण घेमुड साहेब असतील, आता पावडे साहेब असतील, या सगळ्यांनी मिळून बँक बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले आणि म्हणून ही चांगली परिस्थिती आपल्याला आज या ठिकाणी बघायला मिळते. आपण डिजिटल सुविधा आता चालू केलेल्या आहे. काळानुरूप आपल्याला हे करणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक गोष्ट ही आता फोनवर व्हायला लागली आहे. प्रत्येक गोष्टीला काही बँकेत जाण्याची गरज नाही आणि म्हणून त्या पद्धतीने आपण या सर्व सुविधा चालू केल्या. खास करून आता कोणी सुट्टे पैसे फारसे ठेवत नाही. ते काय असेल, गुगल पे, फोन पे, अजून कुठले ॲप आहे, भरपूर सारे ॲप आलेले. त्यामुळे त्या ॲपच्या माध्यमातून जेवढे पैसे पाठवायचे ते डायरेक्ट तुमच्या खात्यामधून दुसऱ्याच्या खात्यात जातात. आताच मी पाहत होतो गुगल पे वर माझं अकाउंट आहे, गौतम सहकारी बँक त्याच्यावर आलेली. तुम्हाला दाखवू का? तुम्ही बघितलं असणार, नाही आलेले. आता एवढं तर अशा सर्व सुविधा जेवढ्या शक्य होतील तेवढ्या ऑनलाईन करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. आपण सर्वांनी या सुविधांचा, जसं आपण इतर नॅशनलाइज बँक आहे त्या सर्व बँका आपल्याला ऑनलाईन बऱ्याचशा गोष्टी करायला सांगतात, त्या पद्धतीने आपण सर्वांनी ऑनलाईन जास्तीत जास्त या गोष्टींचा वापर करावा अशा प्रकारची विनंती करतो. खास करून आपले जे व्यापारी आहेत, प्रत्येकासमोर ते कुठल्या ना कुठल्या ॲपचं क्यू आर कोड असतो. तर आता आपली बँक आलेली आहे तर त्या आपल्या खात्याला ते देखील आपलं गुगल पे अटॅच करून घ्या अशा प्रकारची विनंती सर्व व्यापाऱ्यांनाही करतो. आपण सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने आपल्या बँकेला चांगली परिस्थिती आलेली आहे आणि बरेच पुरस्कारही मिळत आहे. पुरस्कार काही असेच मिळत नाही, ते तुमची परिस्थिती खरी आहे त्याच्यामुळं त्याच्यामधून विचार करून ते पुरस्कार दिले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला आताच आर बी आयचं ऑडिट झालेलं आहे. आता आर बी आय सोडून दुसरं काही नाही, त्यांचं ऑडिट म्हणजे शेवट. आर बी आयचं ऑडिट झालेलं आहे आणि त्यांनी आपल्याला अ दर्जा आपल्या ऑडिटमध्ये दिलेला आहे. आर बी आयने सुद्धा आपल्याला ते ऑडिटमध्ये सांगितलेलं आहे, आपण जे काही कामकाज करतोय ते योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतोय. ते असंच आपण चालू ठेवलं तर ते परत, कारण दर दोन तीन वर्षाला असतं ना ते, दर दोन वर्षाला ते ऑडिट असतं. पुढच्या दोन वर्षानंतर जेव्हा ऑडिट होईल तेव्हाही परत अ मिळण्यासाठी हा जो काही आपला कारभार व्यवस्थित आपण करण्याचा प्रयत्न करतोय, हा कारभार असाच व्यवस्थित चालला पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न आपण सर्व मिळून करूया अशा प्रकारची अपेक्षा करतो. आता बँकेच्या आपण घेमुड साहेबांनी सांगितलं, बऱ्याच शाखा आपण त्या ठिकाणी उघडतोय. आपल्याकडे नगर जिल्ह्यामध्ये भरपूर सहकाराच्या माध्यमातून बँक आहे, पतसंस्था आहे, परंतु नाशिक जिल्हा इथे आपण जास्त विचार करून तिथे शाखा वाढवतोय. तर त्या पद्धतीने आपले कोणी ओळखीचे लोक असतील तर निश्चितपणाने आपल्या बँकेचा फायदा त्यांना जर घ्यायचा असेल, कर्जाच्या बाबतीमध्ये असेल, ठेवीच्या बाबतीमध्ये, निश्चित त्यांना आपण कळ कळवावं. तशी बँक जुनी आहे, लोकांना माहिती आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये थोड्या अडचणी आल्यामुळं थोडंसं लोकांचा विश्वास त्या ठिकाणी उडतो. ते त्याच्यात काही नवीन म्हणजे वेगळं काही नाही. कोणी जर बँकेमध्ये पैसे ठेवलेले असतील आणि त्याला वाटलं का बँकची परिस्थिती खराब झालेली, तर निश्चितपणाने तो पैसे काढणारच. कुठलीही संस्था जरी असली, पतसंस्था असो, बँक असो. त्याच्यामुळं मध्यंतरीच्या काळामध्ये जरी काही अडचणी असतील, पण आता पुन्हा एकदा आपण चांगल्या पद्धतीने वरती आलेलो आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला चालू ठेवायच्या आहे, त्या पद्धतीने आपण सर्वजण काम करूया एवढीच अपेक्षा आपल्या सर्वांकडनं व्यक्त करतो. संचालक मंडळाचे मी विशेष अभिनंदन करतो का या सर्व सुविधा चालू करण्यामध्ये आपण वेळच्या वेळी योग्य ते मार्गदर्शन केलं, मंजुरी दिली आणि म्हणून हे लवकरात लवकर आपल्याला करता आलं. कारण बरेच बँका यू पी आय चालू करण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत आहे, परंतु कमी वेळामध्ये आपल्याला ते करता आलं, याचं फार मोठं श्रेय आपल्या सर्वांचं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
गेली पाच वर्षापासून गौतम सहकारी बँकेचा माझा व्यवहाराचा संबंध आला.
तर बँकेची जी तत्पर सेवा असते, जो कार्यभार असतो, कर्ज देण्याची जी पद्धत असते आणि ग्राहकाला खरोखर या कर्जाची गरज आहे का, ग्राहक खरोखर कर्ज भरणारा आहे का, खरोखर हे पैसे घेऊन तो ग्राहक उत्तमरित्या या कर्जाचा उपयोग करून बँकेची परतफेड करेल का, ही खरोखर ही चाचपणी हे सर्व अधिकारी करत असतात. आणि त्याच अनुषंगाने आता आमचा तालुका, मला अचानक साहेबांनी बोलवलं की तुम्ही मनोगत व्यक्त करा, मी जस्ट आलो. तर खरोखर आता आमचा येवला तालुका साहेबांनी सांगितलं खरोखर दुष्काळी तालुका आहे. खरोखर ह्या भागाला बँकेची खरोखर गरज आहे. आमचा आणि बँकेचा कुठलाही संबंध नसताना, आमचा आणि या तालुक्याचा कुठलाही संबंध नसताना सदर बँकेने, आम्ही तुमचे मतदार नसताना सदर बँकेने येवला तालुक्यामध्ये आपलं पिंपळगाव जलाल गाव आहे आणि या गावामध्ये कर्ज देऊन खरोखर या गावामध्ये कर्ज देऊन मला कर्ज देऊन खरोखर सुरुवातीला माझ्या मुलाला कर्ज दिलं. त्यांनी स्पीडटेक हेल्थ केअर नावाची एक छोटीशी कंपनी तयार केली आणि तो मुलगा आज बँगलोरला सिनियर सायंटिस्ट म्हणून काम करतो. खरोखर या बँकेच्या योगदानामुळेच माझ्या मुलाचं तरी एक उत्कृष्ट असं करिअर घडलं. आणि म्हणून मी आता थोडक्यात बोलतो, तर म्हणून अगदी गोरगरीब असून कुठलीही जात पात धर्म पंथ न बघता सदर बँक फक्त कर्ज भरणारा आणि उन्नती उन्नती करणारा जर खरोखर तरुण असला तर त्याच माध्यमातून ही बँक खरोखर खूप सहकार्य करते. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी खरोखर या संधीचा फायदा घेऊन, बँकेचा फायदा तर आहेच, परंतु आपल्या उन्नतीचा मार्ग बघून बँकेचा फायदा विचार न करता आपल्या उन्नतीचा फायद्याचा विचार करून आपण सदर कर्ज घेऊन वेळेवर भरावा. आणि म्हणून मी सदस्य माझ्या भोरकडे कुटुंबियांच्या वतीनं आणि आमच्या संपूर्ण येवला परिसराच्या संपूर्ण येवल्याच्या वतीनं आदरणीय दादांचे आणि सर्व स्टाफचे, घेमूर साहेबांचे, सगळ्यांचे अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो.
मी एकोणीसशे पंच्याऐंशी साली गौतम सहकारी बँकेत डेली पिग्मी कलेक्शन एजंट म्हणून माझी नियुक्ती, मला माझा उदरनिर्वाह करण्याची संधी मला दादांनी दिली आणि त्या माध्यमातून मी पंचवीस वर्ष गौतम बँकेचं डेली कलेक्शन कोपरगाव, शिर्डी, पोहेगाव बऱ्याच ठिकाणी केलं. त्या माध्यमातून बँकेने मला ही जी संधी दिली, मला जे एक स्थान दिलं, जे एजंट म्हणून मी बँकेत कलेक्शन केलं, त्या मार्केटमध्ये माझी बँकेच्या माध्यमातून माझी व्यापाऱ्यांशी सर्व ओळख झाली आणि त्या माध्यमातून मी आज माझे बॅगचे स्वतःचे दोन शोरूम चालू केलेले आहे कोपरगावमध्ये. त्या त्यासाठी मला जे कर्ज लागत होतं त्या कर्जासाठी मी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले. त्यावेळेस मला कोणी लवकर कर्ज नाही दिलं, पण मला स्वतः मी अर्ज दिला आणि साहेबांनी मला, घेमोड साहेबांनी मला बोलवलं का त्यासाठी मला वीस लाख रुपयाचं कर्ज मंजूर केलं साहेबांनी आणि त्याच्या याच्यावर मी पन्नास लाखाचे मोठं माझं शोरूम, तीन मजली शोरूम या बँकेच्या जीवावर मी हे केलं. आज माझ्या प्रगतीमध्ये गौतम सहकारी बँकेचा खूप मोठा वाटा आहे. त्याबद्दल मी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संचालक मंडळ व दादांचे अभिनंदन.
दोन मिनिटं घेतलं तर आपली जी बँक आहे ती आता डिजिटल कडे जाते. आपलं U P I, Q R code, आपले डेबिट कार्ड, सगळ्या मोबाईल बँकिंग या सर्व गोष्टी अवगत झालेल्या आहे. आपण नॅशनलाइजच्या तुलनेत आज उतरलेलो आहोत. ज्या आपण नॅशनल बँकेचे नाव घेतो त्या तुलनेत आपण कॉम्पिटिशन मध्ये उतरलेलो आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या बँकेला सहकार्य केलं पाहिजे. आपली बँक एकदम सुदृढ परिस्थितीत आहे. दादा, मला तिथं एक बोलण्यासारखं असं वाटलं, मी सांगत होतो की आमच्या बँकेचा एनपीए झिरो आहे, आमची बँक ही ए ग्रेडवर आहे. तर प्रत्येक जण सांगत होतं खरंच तुमची बँक खूप चांगली आहे. म्हणजे खूप सांगू इच्छितो की आपल्या बँकेत चांगली परिस्थिती असल्यामुळे मी हे सांगू इच्छितो, ते मला खूप आनंद वाटला. हेच आपल्या बँकेचे, त्याच्यामुळे सगळ्यांनी बँकला सगळ्या ग्राहकांनी साथ द्यावी. व मी आता आभार प्रदर्शनाकडे येतो. आपले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री आशुतोष दादा काळे साहेब यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल मी सर्व सर्व चेअरमन साहेब, संचालक मंडळाच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.